दीदी आईस्क्रीम कसा आहे? या छान. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलोय चिपळूणमधील वालोपे या गावामध्ये आणि या आपण खास या गावामध्ये का आलोय तर या गावामध्ये प्रसिद्ध झोलाई देवी मातेची जी त्रैवार्षिक समा जी असते, जी यात्रा असते ती बघण्यासाठी आलोय. आणि या यात्रेमध्ये काय काय असणार आहे, काय काय त्यांचं ही का भरवली जाते ते आपण मी थोड्या वेळानंतर तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार.
इथलंच तयार आहे.
म्हणजे काय तर मित्रांनो, यात्रेला जाण्यापूर्वी आम्ही आलोय सार्थकच्या घरी. आज या व्हिडिओमध्ये आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहे सुमित आहे, हां सायली सुद्धा आहे, ही सुमितची बायको आहे, पप्पू आहे आणि आपण सुमितच्या ताईच्या घरी आलोय आम्ही.
तिकडे हो.
आणि हा सार्थक आहे, बॉडी बिल्डर आहे हा. हा त्या सार्थक, मला एक सांग की मी पहिल्यांदा आलोय तुमच्या गावामध्ये यात्रा बघण्यासाठी.
हा. असं एवढे विचार मग सगळंच काय मला माहिती नाही.
अरे अरे त्याला सांग काय बोलायचंय.
छोटे छोटे एडिटर या ऐसी बातें रख देते. हा <laughs> हा. एक यात्रा नेमकी का भरते, त्याच्या मागे काय आहे विषय जरा सांग.
ही यात्रा 3 वर्षांनी येते.
3 वर्षातून एकदा.
हा, 3 वर्ष.
ओके. हां.
3 वर्षातून एकदा म्हणजे 3 गावांची यात्रा असते.
ओके
एक परशुरामची असते, एक धामणदेवीची आणि एक वालुबीची. अशी एक एक वर्षाने यात्रा येते प्रत्येक गावाची.
ओके ओके. अच्छा, काय काय होतं या यात्रेमध्ये नेमकं असं?
अशी यात्रा आहे. 3 दिवस यात्रा असते. पहिल्या दिवशी लाट तोडतात, ती लाट घेऊन येतात मंदिरात.
हां
दुसऱ्या दिवशी ही लाट चढवतात आणि तिसऱ्या दिवशी लाट फिरते.
हां हां. Okay okay. म्हणजे 3 दिवसाचा हा कार्यक्रम असतो.
म्हणजे ती यात्रा असते, मोड यात्रा. 3 दिवसाचा कार्यक्रम,
अरे बापरे, म्हणजे आम्ही एकच दिवस आलोय नेमकं, आम्हाला फक्त थोडंसं बघायला भेटणार आहे.
एकच दिवस. हा, थोडंसंच बघायला.
ओके. जसं म्हणजे होळी तोडतात तसंच ते लाट वगैरे तोडतात असा विषय आहे का मग?
नाही नाही नाही, ती लाट तोडतात, तिला तासतात वगैरे, नंतर मग सांगी बांधून घेऊन येतात.
अच्छा, ओके ओके.
ठीक आहे, ठीक आहे. मी पहिल्यांदा आलोय बघण्यासाठी की नेमकं हे काय असतं, लाट फिरवतात म्हणजे नेमकं काय असतं. तिथं गेल्याच्या नंतरच समजणार आहे की नेमकं काय काय होणार आहे. बघूया, अजून आपल्याला काय माहिती नाही. जर अजून काय माहिती घेता आली जर मोठ्या व्यक्तींकडून तर ती पण आपण घेऊया.
काढण्याशिवाय पर्याय.
मित्रांनो, सार्थकच्या घरी आहेत आपण आणि इथे जी या यात्रेनिमित्त प्रत्येकाच्या घरामध्ये पाहुणे आलेत, भरपूर पाहुणे आलेले आहेत. आता आम्ही याच्या घरी आलोय. तुझं नाव काय मी विसरलो. संचित. हा सार्थकचा भाऊ आहे संचित. तर यांच्या घरामध्ये किती पाहुणे आले ते तुम्हाला दाखवतो. पाहुणे दाखवायची गरज नाही, या घरातल्या फक्त चपला बघा केवढ्या आहेत त्या. ह्या या साईडला आहेत, ह्या इकडं आहेत अजून. ह्या चपलांवरनं तुम्हाला समजू शकतं की किती पाहुणे आलेले आहेत. <laughs> हे सार्थकचे पप्पा आहेत. काका जय हरी.
जय हरी.
काका, हे मला या यात्रेबद्दल सांगा ना की यात्रेमध्ये नेमकी का भरते, कशी काय भरते, किती वर्षापासून भरते?
तीन तीन वर्षांनी भरते.
हां,
3 वर्षांनी यात्रा आमची कायम चालू आहे.
ओके.
म्हणजे परंपरेने चालू आहे.
मित्रांनो, यात्रेनिमित्त सार्थकच्या घरी भरपूर पाहुणे आले, तर त्यांची जेवणाची सोय आता तुम्ही बघू शकता की मी दाखवली की केवढ्या मोठ्या प्रमाणात सुरू आहे. हा हा, तो कॅमेऱ्यातून वास नाही जाणार त्यांना.
वास वास दे.
हा, म्हणजे त्यांच्याकडे आज सगळ्या लोकांचं जेवणाची हे असते आणि तिखट तिखट जेवण असतं आज यांच्याकडे. तर ती ही अशी तयारी सुरू आहे बघा. हे बघा, हे इकडं
मस्करी पण तुला समजत नाही.
वडे आणि हे सगळी तयारी सुरू आहे. तीन तीन दोन शेगड्या आणि एका तिकडं चुलीवरती सुरू आहे. असं सगळे जेवणाची तयारी सुरू आहे.
काकी ना माहिती आहे पूर्ण इथे.
आजचा जेवणाचा बेत बघा काय आहे.
मजबूत आहे.
चिकन वडे, भात, कांदा, लिंबू. आम्ही चाललो यात्रेला, ये ये या, आम्ही चाललो यात्रेला, ये. <laughs> मित्रांनो, आता आपण सार्थकच्या घरातून निघालो यात्रेकडे. फायनली आपल्याला आता यात्रा आहे ते 4-1 वाजता आहे असं समजलंय, पण बघूया आता पोचूया यात्रेमध्ये. हे का मित्रांनो, आता आपण आलोय, आपल्या थोडं लेट झालंय पोचायला. इथे बघा लाट लाट फिरायला सुरुवात झाली, गर्दी आहे भरपूर.
मित्रांनो, भरपूर गर्दी आहे यात्रेमध्ये. आता मी आलोय ते लाट आता फिरायला सुरुवात झाली. आम्हाला थोडं लेट झालं घरातून निघायला, घरचे बाकीचे निघेपर्यंत थोडं लेट झालं. इथे भरपूर अशी गर्दी आहे, वाजप चालू आहे, जिकडे ठिकाणी ढोल वाजतायत, पालख्या सुद्धा भेटणार आहेत असं आपल्याला समजलंय. बघूया आता आपल्याला काय काय बघायला भेटणार आहे. नक्कीच जर कोण इथे जाणकार मंडळी जर भेटली तर आपण त्यांच्याकडून माहिती घेण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. काय म्हणजे कशासाठी का असं ही लाट अशी फिरवली जाते काय?
फिरवलं ते इकडं चढा तिकडं उतरायचा, दोन्हीशे लाटे.
ओके ओके. हे गावातले ज्यांना चढायचं ते जातात वरती आणि तिकडून एका एक बाजूने जाऊन इकडे उतरायचं.
नियम आहे, उजव्या बाजूला चढायचा, शेंड्याला उतरायचा.
Okay okay.
मित्रांनो, लाटेवरती एक आता माणूस खालून गेला आणि वरती कळशी घेऊन गेला, पाणी ओततायत वरती तिथे मध्यभागावर. आता दोन ही लाट आहे ती पूर्ण त्या खांबावरती दोन भागात अशी समांतर ठेवलेली आहे. एका बाजून जायचं आहे आणि दुसऱ्या बाजून उतरायचं आहे, असं हे या लाटेचं हे आहे. देवीची लाट आहे. आपल्याला असं सुद्धा समजलंय की धामणदेवी, परशुराम आणि वालोपे या तीन गावांमध्ये एक एक वर्षी ही यात्रा होत असते आणि ज्या ज्या गावामध्ये यात्रा आहे त्या गावामध्ये बाकीच्या दोन गावामधल्या ज्या पालखी आहेत तर त्या भेटण्यासाठी येतात असं आपल्याला समजलंय. बघूया अजून आपल्या ते दृश्य भेटणार आहे का. जर भेटलं तर नक्की तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे. एकदम थरारक असा हा साहसी खेळ आहे. जी लाट ही फिरवतात ते एकदम साहसी खेळ आहे. बघा वरती हा माणूस एकदम असा जसा फिरतोय ना, बॅलन्स सुद्धा जाऊ शकतो. नाही, इकडे इकडे काय दिसलं नाही अजून. खाली ते खाली आलेत की वरती आहेत. मित्रांनो, जसं घाटमाथ्यावरती बगाड हा प्रकार असतो त्या पद्धतीचा आपल्या कोकणामध्ये ही लाट जी आहे हा प्रकार आहे, जी आपल्या जी यात्रा आहेत आपल्या कोकणामध्ये, तर अशा या लाट हा कार्यक्रम असतो. लाट हा देवीची लाट अशी या कार्यक्रमाला म्हणतात. तर ही झोलाई देवी वालोपे यांची पालखी आहे. ही देव परशुराम, ही देव धावजी पेढे परशुराम यांची ही पालखी आहे.
थांबा एक मिनिट. हो, हे नारळ चालते. ते नारळ ते तांदळाला पिशवी द्या, तांदळाची नारळ खाली करा. नाव सांगा.
योगेश रमेश कदम.
काय करता आता करता संभाल करा आणि आठवटीचा नारळ मान्यता करा.
मित्रांनो, भरपूर गर्दी आहे आणि इथे या 3 पालख्या या इथे बसलेल्या आहेत. ही त्रैवार्षिक यात्रा असते जी 3 वर्ष प्रत्येक गावामध्ये होत होते. या वर्षी वालोपेमध्ये आहे तर पुढल्या वर्षी परशुरामला होईल आणि त्याच्या पुढे धामणदेवीला होणार. ओके, धामणदेवी, पेढे परशुराम आणि वालोपे इथे या एक एक वर्षी अशा या यात्रा असतात. तर आता या तिकडे लाट फिरवत आहेत. ही झाल्याच्या नंतर बहुतेक मला वाटतं
पालखीच्या प्रदर्शन, पालख्या नाचतील.
पालखी नाचते. ओके, कुठे नाचवतात?
palkhi bhet
लाटेच्या वाटते पूर्ण एकदम नाचतात तिन्ही. ओके, म्हणजे त्या पालख्या भेटतात असं हे आहे. ओके ओके, नाचता नाचता एकामेकाला भेटतात,
आपापल्या याला जातात, मार्गाला.
आपापल्या गावात परत जातात भेटून. ओके, हे नेमके हे आता हे लाट फिरवतात ना, याच्या मग काय असेल नेमके की का असं जावं लाट फिरवत वरती चढतात?
बगाड बगाड
हे पहिल्या रूढी परंपरा आहेत आपल्या कोकणातल्या. ओके, या पद्धतीच्या लाट आहेत ना, या फक्त chiplun आणि गुहागर तालुक्यामध्येच इकडे बघायला भेटतात. आमच्या इकडे असं हे लाट वगैरे काही नसतं, पण ते खास बघण्यासाठी मी या देवरू करून आलो इथं.
माडाच
पण भारी वाटलं बघून, काय काय एवढं 3 गावं एकत्र येऊन ही यात्रा वगैरे होते, हे बघून चांगलं वाटलं.
देवांचे नाते आहेत.
होय,
त्यांना 3 वर्षांनी भेट, वर्षाने.
नाती आहे.
बरोबर
आपले कसे नाते असतात तसे देवांचे.
बरोबर, चालतंय. नाव कसं काका तुमचं?
माझं नाव सुरेश खेडेकर, परशुराम गाव.
सुरेश खेडेकर.
खेडेकर, परशुराम गाव.
Okay okay, तुमचं?
प्रमोद माळी बेळे.
बेडेमधले आहे तुम्ही?
आमचं गाव बेडे परशुराम एकच.
Okay okay okay
3 नंबरची पालखी आहे, ही परशुरामची आहे.
okay okay.
हे आमडस मधले आहे. इथले वालोपे.
मित्रांनो, फर्स्ट टाइम हा एक्सपिरियन्स होता माझा इकडे या chiplunमध्ये येऊन या व्हिडिओ करण्याचा. आणि कसं कधी असं यात्रेचं मी शूट केलं नव्हतं, पण यात्रा काय सगळ्यांकडे सेम असते, पण ही जी यात्रा होती ही एक वेगळी यात्रा होती, माझ्यासाठी अनुभवासाठी एक वेगळी यात्रा होती. एकदम भारी एक्सपिरियन्स आम्हाला मिळाला या वालोपे या गावामध्ये येऊन. ती लाट काय असते ती बघितली, तीन तीन पालख्या तीन तीन गावांच्या एकत्र येऊन ज्या भेटतात त्या बघितल्या. असा सर्व एक एक्सपिरियन्स या व्हिडिओमध्ये मिळाला. एकदम भारी एक्सपिरियन्स या यात्रेमध्ये मला बघायला भेटला. खास देवरुखवरून एवढं इकडे येऊन chiplunमध्ये शूट करण्याचा सुद्धा अनुभव वेगळा होता. बरेच सारे युट्यूबर सुद्धा भेटले, जे इकडच्या भागातले आहेत ते सुद्धा इथं भेटले, तर ते सगळं शूट करत होते. नेमकी याचा इतिहास काय आहे किंवा ही लाट का फिरवली जाते याची पुरेपूर माहिती आपल्याला या आज कुठे मिळाली नाही किंवा कोण एवढं भेटलं नाही सांगणारं. जर तुम्हाला माहिती असेल की ही लाट का फिरवतात, कशा पद्धतीचा हा उत्सव असतो, तो जर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशा पद्धतीने यात्रा संपलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि या यात्रेबद्दल तुम्हाला जर काय अजून काय माहिती असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे जे नवीन आहेत त्यांनी बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपले पुढच्या ज्या नवनवीन अशाच व्हिडिओ असतील तर त्या तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचतील, वेळोवेळी पोहोचतील. आपल्या व्हिडिओ जर आवडत असतील तर मित्रांमध्ये नक्कीच शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.